मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे IMAनं त्यांच्या शेवटाला सुरुवात केली आहे. थोडंसं शीर्षक विचित्र वाटतंय. IMA म्हणजे इंडियन मेडिकल असोसिएशन आणि इंडियन मेडिकल असोसिएशन आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच होमिओपॅथी संघटना, in fact Maharashtra council of होमिओपॅथीचे registrar आदरणीय होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर बाहुबली शहा हे 16 जुलै रोजी आझाद मैदानावर उपोषणाला बसले होते आणि मग मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, नामदार एकनाथराव शिंदे यांनी मध्यस्थी केल्यानंतर आणि पुढील निर्णय होईपर्यंत आपण हे आंदोलन स्थगित करावं असं आश्वासन दिल्यानंतर त्यांनी ते उपोषण मागे घेतलं संध्याकाळच्या वेळेस. ही त्या सगळ्या ह्याची पार्श्वभूमी आहे. आणि IMAनं याच्यामध्ये विरोध दर्शवला की CCMP certificate course in modern pharmacology हे जे 10-15 हजार होमिओपॅथीचे डॉक्टर्स ज्यांनी विधिवत शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये ॲडमिशन घेऊन त्याचं शिक्षण एक वर्षाचा तो कोर्स पूर्ण केला, त्याची परीक्षा दिली, तोंडी परीक्षा पण दिली, पास झाले आणि त्यांचं रजिस्ट्रेशन आता आमचं रजिस्टर करा, नंबर त्याला द्या या मागणीसाठी. परंतु त्याला ऐनवेळेस मुख्यमंत्र्यांना जाऊन त्यांनी काय विषय तो सांगितला त्यांचं त्यांना माहिती, परंतु मुख्यमंत्र्यांनी तात्पुरती त्याच्यावर स्थगिती लगेच दिली तातडीने. आणि मग या वातावरणाचा, या सगळ्या संघर्षाला सुरुवात झाली. अगदी होमिओपॅथी संघटना आणि ॲलोपॅथीच्या संघटना ह्या एकमेकांच्या आमने सामने उभ्या ठाकलेल्या आहेत. होमिओपॅथीच्या डॉक्टरांना असं वाटतंय की आम्हाला ॲलोपॅथिक औषधाचा वापर करण्याची परवानगी ही दिलीच पाहिजे. मी या अगोदर सुद्धा अनेक व्हिडिओजमध्ये म्हटलेलं आहे की हक्क आणि मागणी याच्यामध्ये फरक आहे. हक्क आणि मागणी याच्यामध्ये फरक आहे. अर्थात ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करण्याचा हक्कच आहे असं होमिओपॅथ म्हणू शकत नाही, असं होमिओपॅथ म्हणू शकत नाही. परंतु तत्कालीन सरकार जी जी झाली 1999 मुख्यमंत्री नारायण राणे यांच्यापासून ते विलासराव देशमुख, अशोकराव चव्हाण, पृथ्वीराज बाबा देशमुख आणि त्यानंतर देवेंद्रजी फडणवीस या सरकारांनी निर्णय घेतला की आम्हाला सरकार म्हणून अख्ख्या महाराष्ट्राला सांभाळायचंय.
त्यामुळे गाव पातळीपर्यंत, ग्रामीण भागापर्यंत मला आरोग्य सुविधा पुरवणं माझी जबाबदारी आहे, माझी नैतिक जबाबदारी आहे आरोग्यमंत्री म्हणून. डॉक्टर विजयकुमार गावित आरोग्यमंत्री होते, माझी नैतिक जबाबदारी आहे आरोग्यमंत्री म्हणून किंवा मुख्यमंत्री म्हणून. तर त्या त्या मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर अभ्यास गट नियुक्त केले होते. ते अभ्यास गट सुद्धा काही साधे सुधे आपले कुठले गोळा केलेत आणि बसवलेत असंही नव्हतं. त्याच्यावर टेक्निकली विचार करणारी माणसं जी होती, IAS लेव्हलचे अधिकारी प्लस डॉक्टर्स, अशा लोकांनी याच्यावर विचार विनिमय केलाय आणि शेवटच्या घटकापर्यंत आरोग्य सुविधा मी कशी पोहोचवू शकतो. आत्ताच पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी इंग्लंडला जाऊन आले ते अगदी 2-3 दिवसापूर्वी. तिथल्या भारतीय नागरिकांना संबोधित करताना सुद्धा त्यांनी टॉयलेटचा विषय मांडला. आपल्याला आठवत असेल, पहिल्यांदा पंतप्रधान झाले 2014ला ज्यावेळेस अमेरिकेला गेले होते, मेडिसिन स्क्वेअरमध्ये संडास या विषयावर भारताचा पंतप्रधान बोलतो. ही एक हास्यास्पद गोष्ट वाटते, परंतु ही रियालिटी आहे, ही वस्तुस्थिती आहे आपल्या देशाची. आज 2025ला सुद्धा हे IMA सहित सगळ्या जगाने लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की मोदी आज 2025ला इंग्लंड सारख्या देशामध्ये जाऊन टॉयलेटवर भाषण करतोय हा माणूस, की मी तुम्हाला आणि तुम्ही मला मदत केली, हे परदेशात राहणारे जे भारतीय नागरिक आहेत तुम्ही मला मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली म्हणून मी इतके कोटी संडास बांधू शकलो भारतामध्ये. अहो, या ड्रिंकिंग वॉटरचं जे रिव्हॉल्युशन झालं मोदी आल्यानंतर, त्याच्यानंतर पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत एवढी मोठी क्रांती झाली की वॉटर बॉर्न डिसिजेस अगदी अमेरिकेसारखे नाही परंतु फार मोठ्या प्रमाणात कमी झाले. आज गेल्या कित्येक वर्षांमध्ये टायफॉइडचा पेशंट माझ्या बघण्यात नाही आला, प्युअरली अपेंडिसायटिसचा पेशंट दिसत नाही, हिपॅटायटिस ए अगदी कॉमनली पाण्यामधून, प्रदूषित पाण्यामधून होणारा हिपॅटायटिस ए या प्रकारच्या कावीळीचे पेशंट दिसेनासे झाले. ही क्रांती झाली कशामुळे? याला एक लिडरशिप लागते की जी लिडरशिप आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून जी आपली सरकार आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीचं सरकार 2014 पासून महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर, पण त्याच्या अगोदरचे सुद्धा काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होतेच ना, विलासरावजी होते, अशोकराव चव्हाण होते, पृथ्वीराज बाबा चव्हाण होते, यांनी पण या विषयावर अभ्यास केलेला आहे. त्यामुळे एका संघटनेच्या दबावाखाली त्याला आपण काही काळ अटकाव करू शकतो, परंतु संपूर्ण ग्रामीण भागाचं आरोग्य ज्या BHMS डॉक्टरवर अवलंबून आहे. आता याला आक्षेप घेणारे काही वर्तमानपत्रामध्ये लिखाणं मी वाचली आता गेल्या 2-4 दिवसामध्ये की BHMS doctor तरी कुठे गावात राहतात, मग कोण राहतं?
काहीतरी लिहिलंय असं कॉलम वजा त्या याच्यामध्ये लिहिले की कशाचा कशाला संदर्भही लागत नाही त्या लेखाचा, परंतु IMAच्या सक्रिय सदस्यानं त्याचं मत मांडलेलं आहे. ते अत्यंत विसंगत आणि विरोधाभासी आहे. त्याला या BHMS झालेल्या डॉक्टरांनी किंवा होमिओपॅथी फॅकल्टीच्या डॉक्टरांनी त्याच्यावर बरीचशी काही काही उत्तरं आणि आम्हाला बोगस डॉक्टर संबोधतात आणि मग आमची प्रतिमा मलिन होते वगैरे वगैरे, काहीही उत्तर देण्याची गरज नाही. याच्यामध्ये सरकारची जबाबदारी आहे. आपण एक त्यांचे मदतनीस आहोत हे लक्षात घ्यायचं आहे. आपण एक मदतनीस आहोत. मग सरकारला सर्वसामान्य ग्रामीण भागातला माणूस त्याच्यापर्यंत अहो अगदी आया किंवा दाई किंवा नर्सेस यांच्या मार्फत क्लोरोक्विनच्या गोळ्या, पॅरासिटामॉलच्या गोळ्या, आयर्नच्या टॅबलेट्स, फ्लॅजिलच्या टॅबलेट्स, मेट्रोनिडाझोलच्या टॅबलेट्स, डिवर्मिंग साठी अल्बेंडाझोलच्या गोळ्या, या दाया आणि सुईणीचं काम करणाऱ्या या महिलांच्या द्वारे सरकारनं ऑपरेट केलेलं आहे. आणि तुम्ही आम्ही तर 5.5 वर्ष शिक्षण घेतलेलं आहे. मग जर राज्य सरकारला anatomy, physiology, forensic medicine, PSM, surgery, gynaecology, medicine या सगळ्या विषयांचं ज्ञान असणारा जर डॉक्टर या प्रकारची आरोग्य व्यवस्था ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्यासाठी उपलब्ध होत असेल तर सरकार सरकारच्या पातळीवर नक्कीच विचार करणार. त्याच्यामध्ये कुठल्या संघटनेच्या दबावाला सरकार कधीच बळी पडणार नाही, बळी पडणार नाही असा मला विश्वास आहे. सरकार बळी नाही पडणार. त्यामुळे कोणाच्याही विरुद्ध आपल्याला काही कॉमेंट करण्याची गरज नाही. आणि ज्यांचं म्हणणं आहे की ही आम्हीच सुपिरियर आहोत किंवा ग्रामीण जी आरोग्य व्यवस्था आहे ही इथे MBBS doctor सुद्धा जातातच की, तर कधी जातात? अहो नाही जात. आम्ही काय अवस्था आहे आमचं आम्हाला माहिती. जे मी बघा, मी 33 वर्ष होमिओपॅथिक प्रॅक्टिस करतो, मला काही अडचण नाही. मी होमिओपॅथी शिकलो, मी होमिओपॅथी प्रॅक्टिस करतो, मला कुठलीही अडचण नाही. परंतु समजा माझ्याकडे एखादा किडनी स्टोनसाठी मुतखड्याचे डॉक्टर खूप पोट दुखतंय, समजा मी सासवडला राहतोय आणि जेजुरी या गावावरून पेशंटला यायचंय, पण डॉक्टर तात्पुरतं काहीतरी सांगा ना. तात्पुरतं आता जेजुरीला होमिओपॅथिक औषधाचं दुकान नाहीये, तात्पुरतं म्हणून मी मेफ्टाल स्पासची एखादी गोळी त्याला घ्यायला सांगणार ना, त्याच्याबरोबर अँटासिड एखादी चांगली गोळी घे बाबा, उलट्या होत असतील तर ओंडेस्टेरॉनची गोळी एक गोळी घे 8 मिलीग्रॅमची, ते घे, थोडं पाणी पी, शांत हो, पोट शेक वाटल्यास आणि मग माझ्याकडे ये, एवढा तर मी सल्ला देईन ना.
ही अवस्था किंवा ही जी मागणी आहे या होमिओपॅथी डॉक्टरांची एवढीच आहे. IMAच्या सदस्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की ही मागणी अशीच आहे की या परिस्थितीमध्ये अहो हे इन्फ्रास्ट्रक्चर अजून राज्याचं उभं नाही राहिलेलं. त्याच्यामध्ये एका लेखामध्ये अनेकांनी विचारलंय की एवढ्या आयुर्वेद कॉलेजची संख्या कशासाठी, एवढ्या होमिओपॅथिक कॉलेजेसची संख्या कशासाठी, एवढी भरमसाठ लोकसंख्या आहे त्याला तरी सुद्धा डॉक्टर्स कमी पडत आहेत. त्यांनी सगळा हिशोब मांडलाय की देशामध्ये इतके डॉक्टर आहेत, त्याच्यातले महाराष्ट्र राज्यात इतके आहेत, तर मग अजूनही जंगलात बाळंतपण का होत आहेत? गरोदर महिलेला झोळीत घालून आणायला लागतंय आणि डोंगर दऱ्या उतरता उतरता जंगलातच डिलिव्हरी होते, मग का नाही जात? जर मतदानाला सरकारी यंत्रणा बोटीतून, नावेतून, जल जे एखाद्या बॅकवॉटर, कोयना बॅकवॉटरचं उदाहरण घ्या, जर त्या बोटीतून जाऊन तिथं मतदान केंद्र 4 लोकांसाठी थाटत असतील तर मग तिथे डॉक्टर सरकारनं पोहोचवायला पाहिजे, बरोबर आहे ना? प्राथमिक आरोग्य केंद्रावर तिथे 4 लोक, 4 कुटुंब राहू द्यात, त्यांच्यासाठी त्या गावापर्यंत जायला पाहिजे. पण असो, मला या गोष्टीत वाद घालण्याची मुळीच आवश्यकता वाटत नाही. हा थोडा तर समजूतदारपणा याच्यामध्ये अपेक्षित आहे IMAच्या मंडळींकडून. अहो साधी साधी उदाहरणं घ्या. सर्जरी करताना तुम्ही महाराष्ट्र शासनानं एक डेटा गोळा करावा, अगदी ऑनलाईन सुद्धा तुम्हाला डेटा गोळा करता येईल किंवा टीव्हीवर जाहीर करावं आणि एखादा टोल फ्री नंबर द्यावा आणि त्याच्यावर फोन कॉल्स त्यांनी रिसीव्ह करावेत. टोल फ्रीवर काय रिसीव्ह करायचं, तर समजा एखाद्या पेशंटचं ऑपरेशन होत आहे, वस्तुतः स्थिती अशी आहे की ऑपरेशन करणाऱ्या ऑपरेटिंग सर्जननं त्या पेशंटला स्वतः हात लावून तपासलं पाहिजे. बरं, समजा तपासलं पाहिजे, याशिवाय मी ऑपरेशन कसं करणार आहे हे त्या पेशंटला एक्सप्लेन केलं पाहिजे. करण्याच्या अगोदर पेशंटला समजावून सांगितलं पाहिजे की मी इथे छाती फाडणार आहे, मग हृदयापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत, मग बरगड्यांच्या कडेच्या रक्तवाहिन्या आम्ही सोडवणार आहोत आणि त्या हृदयाला जोडणार आहोत. हे बायपास सर्जननं सांगायला पाहिजे. कॅन्सर सर्जरी करणाऱ्या व्यक्तीनं किंवा हिस्टेरेक्टॉमी, गर्भाशयाची पिशवी काढायची तर ती वरून काढायची की खालून काढायची आहे, जर योनी मार्गातून काढायची असेल तर आम्ही काय करणार आहोत, वरून काढायची असेल तर आम्ही वरून का काढणार आहोत, पोटाला कट का घेणार आहोत, केवढा मोठा घेणार आहोत, हे सगळं सर्जनला सांगावं लागतं. आपण एवढ्या मोठ्या बंचवर पेशंट आणि पेशंटचे नातेवाईक सह्या करून मोकळे होतात, आम्हाला सगळी कल्पना दिलेली आहे, पण तसं सांगितलं जातं का चित्र काढून प्रसंगी? नाही ना सांगितलं जात. सरकारने याचा डेटा गोळा करावा. कारण काय आहे की सर्जनवर सर्जरीचे नंबर ऑफ पेशंट्स आहेत ना, ते कधी एक्सप्लेन करणार प्रत्येक पेशंटला? पण तात्विक दृष्ट्या किंवा कायदेशीर दृष्ट्या सुद्धा पेशंटला हे एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. अनॅस्थेटिस्ट किती पेशंटने सांगावं की अनॅस्थेटिस्टनं आम्हाला येऊन सांगितलं, मला येऊन तपासलं, माझं ब्लड प्रेशर वगैरे माझ्या शेजारी बसून तपासलं, माझा ECG वगैरे बघितला, माझे सगळे रिपोर्ट्स बघितले, मला तपासलं आणि मला सांगितलं की बाबा तुला भूल आम्ही देणार आहोत. मग तो जनरल अनॅस्थेशिया आहे, शॉर्ट GA आहे की स्पायनल कॉर्ड मधून लंबर अनेस्थेशिया आहे, म्हणजे कमरेच्या खाली भूल जी देतात तशी देणार आहोत? कशी देणार आहोत भूल? भूलतज्ञाचं कर्तव्य आहे की त्यांना त्या पेशंटला जाऊन त्याचं काउन्सिलिंग करायचं असतं. हे होतं का? महाराष्ट्र शासनानं खरंच डेटा गोळा करावा. जर IMAचं म्हणणं असेल की आम्ही अगदी शेवटच्या घटकापर्यंत आहोत, शेवटचा घटक जाऊ द्या, ग्रामीण भाग सोडून द्या, तुम्ही शहरात तरी सांगतात का? अनॅस्थेटिस्ट डायरेक्ट मास्क लावलेला आणि कॅप आणि तो ऑपरेशन थिएटरचा ड्रेस घातलेला माणूस, फक्त एवढे डोळे उघडे, तेवढाच अनॅस्थेटिस्ट त्या पेशंटशी बोलतो. हा ताई काय होतंय, हा चला आता आज चलायचं आपण करूया. झालं एखाद दुसरं वाक्य, प्रसंगी तर तो सेडेटच केलेला असतो. अनॅस्थेटिस्टशी बोलणं होतं का? ज्यावेळेस आपण सगळ्या जगाला ढोल बडवून सांगतो की आम्ही सक्षम आहोत, हे सगळं जनरल प्रॅक्टिस करणारी जी लोक आहेत ना, ते ज्या डॉक्टरांकडे तुम्हाला रेफर करतात, तर त्या डॉक्टरांनी सांगितलं सर्जरी करायची की मग ते पेशंट या जनरल प्रॅक्टिशनरकडे येऊन त्याचं डोकं खात असतात की मग कसं करणार आहे ऑपरेशन, मग किती वेळ, किती टाक्याचं ऑपरेशन. लोकांना टाक्यांमध्ये फार इंटरेस्ट असतो, किती टाक्याचं होईल, मग ते ड्रेसिंग कोण बदलणार. मग ते सर्जन जनरली सांगतात की तुम्ही तुमच्या गावात जा, मी त्या डॉक्टरांशी बोलतो, ते ड्रेसिंग बदलतील. तो ड्रेन सुद्धा ठेवलेला असतो, कॅन्सरच्या पेशंटला सोडतात तेव्हा तो ड्रेन कसा मोकळा करायचा त्याचं सुद्धा ट्रेनिंग, किंवा ते सांगतात की मी गावातल्या तुमच्या डॉक्टरांशी बोलतो आणि तुम्ही जावा बिनधास्त. हे जनरल प्रॅक्टिशनर तुमच्या मदतीला येतात, त्यांची अशी हेटाळणी करणं बरं नव्हे. मित्रांनो, माझा IMAच्या सदस्यांवर राग नाहीये, परंतु थोडी समजूतदारपणाची भूमिका आपण घेणं अपेक्षित आहे, कारण ह्या रोजच्या दैनंदिन जीवनातल्या घटना मी सांगतो. मी राग व्यक्त नाही करत आहे, माझा कुठलाही रोष पण नाहीये. प्रत्येक पॅथीला लक्षात घ्या, प्रत्येक पॅथीला आयुर्वेद, होमिओपॅथिक, ॲलोपॅथी, युनानी, कुठलीही पॅथी असू द्यात, प्रत्येक पॅथीला काही ना काही लिमिटेशन्स आहेत मित्रांनो. म्हणजे सगळ्याच मित्रांनो, होमिओपॅथीच्या आणि ॲलोपॅथीच्या सुद्धा मित्रांनो, कृपा करून ही गोष्ट लक्षात घ्या, लिमिटेशन्स आहेत. डॉक्टर जसवंत पाटील हे ॲलोपॅथीचे डॉक्टर, जे MD internal medicine expert, intensivist, त्यांची आई मरणासन्न अवस्थेमध्ये असताना त्यांना एक होमिओपॅथीचा त्यांचा मित्र भेटला आणि आई आता जाणार, दगावणार. त्यावेळेस त्यांनी विचारलं, अरे मी काय करू रे, आता आमचे उपचार तर सगळे संपले. आणि त्यांनी आईला आर्स आयोडाईड 30 हे औषध सुचवलं आणि ते औषध शेवटच्या काही क्षणांमध्ये त्यांच्या आईला दिलं आणि मृत्यूच्या दाढेत गेलेली त्यांची आई पुन्हा जिवंत झाली आणि अक्षरशः मृत्यूच्या कराल दाढेमध्ये गेलेली महिला वाचली. डॉक्टर जसवंत पाटलांची आई वाचल्या आणि मग त्यांनी पुढे होमिओपॅथीचा अभ्यास केला. त्या माणसानं नंतर BHMS ला ऍडमिशन घेतलं आणि आज मुंबईमध्ये नामवंत होमिओपॅथी तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस करतात. Doctor NM Mistry surgeon, हे सुद्धा मरेपर्यंत त्यांनी होमिओपॅथी प्रॅक्टिस केलं.
अडचणी ज्या आहेत त्या ग्रामीण भागातल्या तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. अगदी आता IMAचा जे ढोल ते वाजवत आहेत ना, साधी गोष्ट, आणखीन एक उदाहरण, मी आता पहिलं मी सर्जनचं सांगितलं, ॲनेस्थेटिस्टचं गंमत सांगितली काय होते ती. पॅथॉलॉजिस्ट आमच्या तालुक्यासारख्या ठिकाणी, पुरंदर तालुक्यामध्ये, अख्ख्या तालुक्यात कोणीही MD pathology झालेला डॉक्टर बघितलेलाच नाहीये. एक एक पॅथॉलॉजिस्ट पुण्यामध्ये बसून 50-50 लॅबोरेटरीचं फक्त सही शिक्क्याचे पैसे जमा करतात. ही तर वस्तुस्थिती मान्य आहे ना तुम्हाला? फक्त सही शिक्का, तो माणूस कुठेतरी बिल्डिंगच्या त्याचं कॉन्ट्रॅक्ट चाललेलं असतं, त्या बिल्डिंगच्या याच्यावर जाऊन उभा असतो, सही शिक्क्याचे पैसे फक्त मिळतात. तत्वतः IMA जे विचार थिंक टँक आहे यांनी विचार करावा याच्यावर की हे पटतं का मनाला तरी, की ज्या माणसानं MD pathology degree घेतल्यानंतर मायक्रोस्कोपला डोळेच नाही लावले, सगळं BSc DMLT झालेली लोक ग्रामीण भागामध्ये सगळ्या लॅबोरेटरीमध्ये रिपोर्टिंग किंवा मशिनरी त्यांचीच असते, पण कायद्याचं बंधन, आपल्याकडं कागदाला आणि पत्रावळ्यांना खूप महत्व आहे ना, त्या कायद्याचं बंधन म्हणून एक MD pathologist higher करायचा, तो ऑनलाईनच. कुठल्या पॅथॉलॉजिस्टनं हिमोग्राम वगैरे डोळ्यानं वाचलेत का पेशंटचे? 50-50 ठिकाणी एक माणूस रिपोर्टिंग करतो, त्याचा सही आणि डिजिटल सिग्नेचर. ह्या गोष्टी तत्वतः तरी मनाला पटतात का IMAच्या? याच्यावर कोणीच बोलत नाही. आणि तळागाळातल्या लोकांपर्यंत आम्ही जाऊ शकतो, कसं जाऊ शकतो? आणि सगळ्यात महत्वाचं, मी जे शीर्षक दिलं IMA ची शेवटाला सुरुवात, तुम्ही हा जो दुस्वास म्हणा किंवा अवहेलना म्हणा होमिओपॅथची जी करताय ती कृपा करून करू नका मित्रांनो. तुम्ही पण आमचे शत्रू नाही, ही कृपा करून करू नका. काही मला बरेचसे असे माझ्या ॲलोपॅथीमधले मित्र सांगतात की त्यांनाही IMA ची हे विचारच मान्य नाहीये, हे ज्या पद्धतीनं ते उभे ठाकलेत की ही गोष्ट बऱ्याच लोकांना मान्य नाहीये. कारण तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही आज जसं जो सुपात आहे तो उद्या जात्यात येणारच आहे काही वेळानं, तसं BHMS आला, नंतर मग BMS येईल, नंतर मग युनानीवाला डॉक्टर येईल, आणि ॲलोपॅथीचा डॉक्टर तर येईलच येईल. IMA चे डॉक्टर्स पण जात्यामध्ये येणारच आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, या निमित्तानं विषय निघालाय. मी तुम्हाला अगदी नम्रतापूर्वक विनंती करतो, तुम्ही थोडंसं डोकं वापरा, डोकं चालवा आणि सावध व्हा. काळाची पावलं ओळखा मित्रांनो, मी तुम्हाला विनंती करतो हात जोडून. पुण्यामध्ये नुकताच एक करार झाला, सह्याद्री ग्रुप ऑफ हॉस्पिटल्स 6,400 कोटी रुपयांना मणिपाल हॉस्पिटलनं विकत घेतलेली आहेत. 18 हॉस्पिटल्स विकत घेतलेली आहेत. 6,400 कोटी हे कुठल्याही डॉक्टरच्या खिशात, मग तो कितीही मोठा सर्जन असू द्यात, कोणाच्या खिशात असण्याची तीळ मात्र शंका नाही, याच्यात माझ्या मनात तरी शंका नाही, शक्यच नाहीये.
तर तुम्हाला एक एक दिवस तुम्हाला नोकर म्हणून ते राबवतील, नोकर म्हणून राबवतील. त्यांची गरज आहे तोपर्यंत धरतील, गरज संपली की सोडून देतील. आज पुण्यातली काही नावं अशी आहेत, मी अगदी नावानिशी सांगतो. डॉक्टर हेमंत वाकणकर, नी जॉईंट रिप्लेसमेंटसाठी यांची अपॉइंटमेंट, माझे खूप चांगले जवळचे मित्र आहेत, 6-6 महिने लोक थांबतात. डॉक्टर रणजित जगताप, कार्डिओथोरॅसिक सर्जन, प्रचंड वेटिंग. अनेक जण माझ्याकडे देशभरातून येतात आणि रिक्वेस्ट करतात की सर तुमचे मित्र आहेत, सर ओळख आहे तुमची, जर आमच्यासाठी फोन करा आणि मला एक अपॉइंटमेंट त्यांची मिळवून द्या, माझं ऑपरेशन त्यांच्याकडूनच करायचं, नाही तर मला नाही करायचं, मी मेलो तरी चालेल, असे म्हणणारे अशी हाताच्या बोटावर मोजण्या इतकी लोक आहेत, हाताच्या बोटावर. अन्यथा ही लोक तुमच्या सुपर स्पेशालिटीला सुद्धा ही जी कॉर्पोरेट कंपन्या ज्या उतरलेल्या आहेत तुम्हाला गाडून टाकतील, गाडून टाकतील. आणि त्यावेळेस मदतीला ना जी ग्रामीण भागामध्ये तालुका पातळीवर माझं समजा 10 बेडचं एक हॉस्पिटल आहे, ऑपरेशन थिएटर सहित सगळं सुसज्ज हॉस्पिटल आहे, मी त्याचा वापर करत नाही, परंतु आहे, असे अनेक हॉस्पिटल्स आहेत, तिथे आश्रयाला जावं लागेल, ऑपरेशनसाठी तिथे जावं लागेल, कारण हे तुमच्या मानगुटीवर तुम्हाला आम्ही एवढेच पैसे देणार, एवढ्यातच करायचं तुम्ही. आणि ही वस्तुस्थिती आहे मित्रांनो. IMAच्या मित्रांनो, मी तुम्हाला ही वॉर्निंग देतोय, ही धोक्याचे संकेत आहेत पुढचे. माझा एक न्यूरोसर्जन, प्रसिद्ध न्यूरोसर्जन मित्र आहे, प्रसिद्ध न्यूरोसर्जन, माझ्या अत्यंत जिव्हाळ्याचा मित्र आहे, जवळचा मित्र आहे. त्यानं मला अक्षरशः एकदा असं काकुळतीला येऊन सांगितलं होतं, जगताप, मला म्हणाला, अरे जगताप, हे मोठ्या हॉस्पिटलचं हे असं आहे ना, ह्याच्याशिवाय मी मेंदू उघडूच शकत नाही. मी म्हणलं, अहो तुम्ही मग स्वतःच का नाही टाकत? अरे नाही रे, माझी अडवणूक होते ना इतक्या ठिकाणावरून, माझी अडवणूक होते, मी नाही उघडू शकत मेंदू, ही कवटी स्कल मी ओपन नाही करू शकत, अशी माझी अडवणूक होते. माझे इक्विपमेंट्स, माझं साहित्य, मला लागणारा स्टाफ, माझ्या हातात पुष्कळ कौशल्य आहे, मी दुर्बिणीतून सगळं करतो, पण याला मदतीला माझं जे टीम वर्क आहे ते टीम सुद्धा मला मिळवून देत नाही. ही व्यथा एका पुण्यातल्या प्रसिद्ध न्यूरोसर्जननं मला सांगितलेली आहे, मी खोटं बोलत नाही. हा येणारा काळ जो आहे, तुम्ही जेवढं सुपर स्पेशलायझेशन कराल तेवढं तेवढं तुम्हाला या कॉर्पोरेट कंपन्या बांधून घेतील, वेसण घालतील. लिटरली बैलाला जशी वेसण घालतात ना की तो कुठं हालचाल करू शकत नाही, तसे दिवस येतील मित्रांनो, तुम्ही सावध व्हा. आणि कोणावरही, कारण काय आहे, स्थित्यंतर समाजात घडतायत ही सगळी, ही स्थित्यंतर, आणि ती स्वीकारा आणि त्याच्यामुळे कोणाला दुखवू नका कृपा करून. तुम्ही बघा ना, होर्डिंग रंगवणारे पेंटर भिकेला लागले, प्रोजेक्टर चालवणारे, थिएटरमध्ये प्रोजेक्टर चालवणारे लोक कामच राहिले नाही, कारण पिक्चरचा टेलिकास्टचा प्रकारच बदलून गेला.
हे PVR वगैरे आलं त्यावेळेस अनेक थिएटर्स पुण्यामधली बंद आहेत. आजही लक्ष्मीनारायण थिएटर बंद आहे, निलायम थिएटर बंद आहे, नाही ते लोक चालू करू शकली. ह्या कन्सेप्ट सगळ्या बदलत आहेत. त्यामुळे आपल्याला मोल्ड व्हावं लागणार आहे. इतरांना नावं ठेवून किंवा इतरांना दोष देऊन तुम्ही मोठे होऊ शकणार नाही, प्रसंगी छोटे व्हाल या कॉर्पोरेट लोकांच्या मागं उभं राहून. तुम्ही आत्ता होमिओपॅथीला हिणवताय, पण एक काळ असा येईल की तुम्हाला पुन्हा तालुका पातळीवर किंवा जो कोणी शहरामध्ये एखादा BHMS doctor ज्याचं ऑपरेशन थिएटर जिवंत आहे त्याच्याकडे जाऊन सर्जरी करण्याची वेळ, स्पेशलाइज सर्जरीची वेळ तिथे येऊ शकते. इतकं ह्याचे मी सुतोवाच केलेले आहेत. वाटचाल देशाची त्याच दिशेने चाललेली आहेत आणि त्याला साधी सिंपल गोष्ट आहे की याच्यामध्ये लागणारा जो पैसा आहे तो एकट्या दुकट्या माणसाचं किंवा डॉक्टरांचं सुद्धा काम नाही. याच्यामध्ये खूप मोठा याचं व्यापारीकरण व्हायला लागलंय, झालेलंच आहे ऑलरेडी, आणखीन मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे तुम्ही जसे गव्हाणीला बांधलेली जनावर असतात, बैल असतात ना, तसे होऊन जाल एक दिवस. ही मी तुम्हाला ही धोक्याची घंटी वाजवून दाखवतोय, म्हणून मी म्हटलं याचं शीर्षक दिलं की ही शेवटाची सुरुवात आहे, शेवटाची सुरुवात आहे. तुम्हाला आत्ता गोड वाटेल, तुम्हाला कदाचित ते फंडिंग पण करतील एखादं आंदोलन करण्यासाठी की तुम्ही ह्यांना अडवा, म्हणजे ह्यांची गळचेपी करा, आणि एक दिवस ते तुमच्याही मानेवर सुरा ठेवतील, ते तुमच्याही मानेवर सुरा ठेवतील, ते सोडणार नाहीत कोणालाही, कारण त्यांना या व्यवसायाचा धंदा करायचा आहे. 6400 कोटी 18 हॉस्पिटल हे सह्याद्रीचं एक उत्तम उदाहरण आहे की ज्याच्यामध्ये सह्याद्रीला हॉस्पिटलला दिलेली जागा सुद्धा पुणे महानगरपालिकेनं भाडेतत्वावर दिलेली जागा यांनी परस्पर विकून टाकली, त्याची आणखीन एक वेगळंच केस उभी राहिलेली आहे. परंतु हे धोक्याचे संकेत आहेत. मणिपाल हॉस्पिटलनं सगळं विकत घेतलंय. ते आता कोल्हापूरमध्ये येतील, ते नगरमध्ये येतील, ते संभाजीनगरमध्ये येतील, ते सगळीकडे पोहोचतील, ते नागपूरमध्ये सुद्धा येतील, ते सगळीकडे पोहोचतील आणि मग पळता भुई थोडी होईल, पळता भुई थोडी होईल, कारण त्यांनी ठरवलेल्या रकमेतच तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. ही तुमची गळचेपी अगदी 100% ठरलेली आहे. त्यामुळे सुपर स्पेशलायझेशन करायचं की काय नाही याच्यावर सुद्धा या विद्यार्थ्यांनी आता चालू घडीला जी मुलं असतील ना त्यांनी सुद्धा विचार करावा. तुमची गळचेपी निश्चित ठरलेली आहे. मी कळकळीनं हे आवाहन करतो, कोणाचाही शेवट होऊ नये, ना होमिओपॅथीचा ना आयुर्वेदाचा ना ॲलोपॅथीचा, कोणाचाही शेवट होऊ नये, परंतु थोडीशी सामंजस्याच्या भूमिकेची मी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा करतो आणि इथे थांबतो. कुठल्याही प्रकारे आपल्याला शब्द माझ्या मनाला लागले असतील तर मी त्याबद्दल जाहीरपणे आत्ताच माफी मागून टाकतो. धन्यवाद.